तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज पहा मी आणले होते माशाचे अंडे. तर आपण ह्या ज्या धरणातल्या राहत्या ना त्या छोट्या छोट्या राहत्या, त्याच्यामध्ये काही एवढे निघत नाही. तर याच्यामध्ये हे श्वार माशीचे, तर ही मोठी माशी राहते का आपली मटण माशी, तर तुम्ही पाहिलं असेल किंवा नसेल तर कोण समजा जे लोक खाते ना त्याला आवडते, त्याला माहिती राहतं समजा त्याच्यामधलं माशीमधलं फरक. तर आपली मटण माशी राहते श्वार माशी, तर तिच्यामधले अंडे. तर आता मासे तर भरपूर खातो आपण, पण मग हे अंडे ना तर आता उन्हाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये तर काही भेटत नाही, पण मग आता पावसाळा लागेल ना तर पावसाळ्यामध्ये जास्त भेटत राहत्या. तर हे पहा इतके आणले आम्ही, तर पावसाळ्याहून हे जास्त आहे, पण मग आपण तर आता करत होते मी, तर मला असं वाटलं थोडीशी रेसिपी डाव म्हणून त्याच्यामध्ये. तर आता करणं लागलं मी, तर करणं बी काही एवढे अवघड नाही, एकदम सोपे, कारण की आपण भाजीला तरी जास्त या अवघड राहतं, पण मग हे अंडे करायला एकदम सोपं आहे आणि त्याला काही एवढं साहित्य बी लागत नाही, आपलं दोन तीनच लागते. तर आता केला मी गॅस चालू. तर आपण भाजी तर खातो, पण मग भाजी ना इतकी भारी लागत नाही, तर हे अंडे ना तर अंडे भारी लागतात त्याच्यापेक्षा खायला. तुम्ही भाजी तर भरपूर वेळच खायला असाल, पण मग अंडे खाऊन पाहिजे, कारण की अंडे ना लय भारी लागते. आणि आता जास्त करून उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात तर भेटतच नाही, आता पावसाळ्यामध्येच जास्त भेटते ते, पण मग खायला एकदम भारी लागते. आणि करायला बी एकदम समजा अवघड नाही, इतकं सोपं आहे, कारण की कोण करेल राहत नाही ना, तर असं वाटतं मग लय अवघड असं करणं, पण मग इतके अवघड नाही ते, कारण करायला बी एकदम सोपे आहे. ते हे लाल तिखट काढून घेतलं मी, तर हे ना तरीचं नव्हतं, तर आपलं जास्त लाल तिखट राहायचं ना ते, तर तरीचं नाही आहे, तर मग थोडं शिल्लकच घेतलं होतं, कारण की याचं राहायचं ना आपलं हे फिक्कं राहायचं तरीचं, तर हे लाल मिरची आपली दळून आणेल. तर आम्ही मिरच्या आणल्या होत्या, तर ते दळून आणलं होतं, तर आईचं काही नव्हतं ते घेत. आणि हे मीठ गेले मी एवढं, तर तेल तपलं त्याच्यात टाकून थोडं गॅस कमी करून घेतली. मग जास्त असलं तर मग जाळायला बी वाटतं. तर याच्यात हे अंडे शिजून लावले आता.
तर थोडे गोळ्यावानी राहिले तर मग थोडं फोडून घेणं लागतं, कारण की जास्त फुलते ते एकदम. हे पहा किती फुलू राहिले ते एकसारखे. तर आपल्या रव्यावानी बनते ते एक, म्हणजे एकदम भारी लागते खायला बी. तर असे एकदम हे होते ते फुलून सुनी. ते पहा किती फुलू राहिले ते आता. तर गॅस थोडा कमीच करून घेतला मी, कारण की कसं राहतं मग जास्त गॅस असला का मग ते जळत्या. तर त्याच्यामध्ये काही जास्त टाकणं नाही लागत, कारण की आपण जास्त काही टाकत बसलो का मग ते घाण बी लागू शकते असं राहतं. तर आम्ही एवढंच टाकतो. ते पहा आता गोळे फुटले त्याच्यामध्ये थोडे. तर त्याच्यामध्ये मीठ टाकते मी. ते पहा कसे मोकळे मोकळे होऊ राहिले ते आता थोडे थोडे. तर गॅस थोडं वाढवते. पहिले लय कमी करून द्याल जळाचे ना. ते मिरकूट टाकलं होतं ना तर मग एकदमच जळाले फिरते ते. ते पहा आता कसे फुलू राहिले एकदम भारी. तर आपण माशा तर खातो, पण मग एखाद्या टायमाला आणून पाहायचे, भारी लागते खायला. माशाच्या म्हणजे भाजीपेक्षा भारी लागते खायला.
हे पहा, आता तेल सुटू राहिलं त्याला थोडं थोडं. आणि हे शॉर्मा असे जे आहे ना ते एकदम भारी लागते. आपण ते दुसऱ्या माशाचे राहते ना तर ते थोडे थोडे ते त्या. या पहा किती मोकळे मोकळे झाले ते आता. तर सुरुवातीला गॅस थोडा कमीच ठेवला होता मी, कारण की मग एका दमात टाकलं का जळायला वाटतं माणसाला. तर ह्या पहा कसे रव्याने एकदम मोकळे मोकळे झाले ते आता, भारी झाले. तर झाले आता आपले अंडे तयार. तर ह्या पहा किती भारी झाले आता, एकदम मोकळी मोकळी होऊन गेली ते. तर त्याला काही एवढं साहित्य बी लागत नाही, एकदम सोपे करायला बी आणि खायला बी एकदम टेस्टी लागते. तर तुम्ही नक्की करून पहा, कारण की भाजीपेक्षा जास्त भारी लागते खायला. तर आता गॅस बंद केला मी. तर हे पहा किती भारी झाले. तर हे पहा एकदम मोकळे मोकळे झाले आता. हम्म.
हं.